राज्यातील अध्यापन करणाऱ्या शिक्षकाचे हित लक्षात घेऊन शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयाचा पुनर्विचार याचिका तात्काळ दाखल करावी, शिक्षक समन्वय समितीची मागणी. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने देशातील सर्व पहिली ते आठवीच्या वर्गांना अध्यापन करणाऱ्या शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा TET 2 वर्षात उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचा निकाल दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य देशातील लाखोच्या संख्येने प्राथमिक शिक्षकांच्या सेवांना संरक्षण न राहिल्यामुळे शासनावर वारंवार विनंती करून ही व दिलेले आश्वासनाची पूर्तता न करता आजपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल न केल्यामुळे राज्यातील लाखोच्या संख्येने शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. तसेच शिक्षकाचे प्रलंबित मागण्यावर शासन सकारात्मक निर्णय घेत नसून दुर्लक्ष करीत असल्यामुळे दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता राज्यातील सर्व जिल्हाप्रमाणे नांदेड जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापन व माध्यमाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी शाळा बंद करून ITI पासून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर भव्य मूक मोर्चा काढण्यासाठी निर्णय घेतला आहे. जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या मोर्चा व सर्व शिक्षकांनी या मूक मोर्चा सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलेले आहे.
तर 5 डिसेंबर 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं देशात जो शैक्षणिक क्षेत्रामध्ये TETच्या संदर्भामध्ये जो प्रश्न निर्माण झालेला आहे, 1 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात निकाल देऊन सर्व शिक्षकांना, म्हणजे पहिली ते आठवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे गरजेचे आहे असा निकाल दिलेला होता. त्यामधून जे 53+ झालेले आहेत त्या शिक्षकांना सूट देण्यात आली, परंतु जे ज्यांना पदोन्नती हवी आहे त्यांना ती TET परीक्षा उत्तीर्ण होणं कंपल्सरी केलेलं आहे. पण कायदा RTE act 2009मध्ये अस्तित्वात आला, 10मध्ये केंद्राने लागू केला. महाराष्ट्र सरकारने फेब्रुवारी 2013मध्ये त्याची अंमलबजावणी केली आणि TETच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर 2025मध्ये निकाल दिला. तो निकाल शिक्षक बांधवामध्ये अस्वस्थता निर्माण करणारा आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करत आहोत. या संदर्भात आमच्या शिक्षक समन्वय समितीची बैठक 4 नोव्हेंबर 2025 रोजी पुण्याला झालेली होती. त्यानुसार आम्ही 17 नोव्हेंबरला माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देऊन या प्रश्नामध्ये शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि शिक्षकांना राज्यातील आश्वासित करावं अशा प्रकारची मागणी केलेली होती, पण अद्यापर्यंत ती याचिका दाखल झालेली नाही. म्हणून पुणे येथील ठरलेल्या बैठकीमधील ठरावानुसार 5 डिसेंबर 2025 रोजी हा मोर्चा, मूक मोर्चा आहे, तो जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर निघणार आहे. या मोर्चामध्ये राज्यातील जवळपास 22 ते 25 संघटना आहेत. नांदेड जिल्ह्यातील जवळपास 25 संघटना, जिल्हा परिषद प्राथमिक, माध्यमिक, खाजगी संस्थाचालक, शिक्षकेतर कर्मचारी हे सगळे मोठ्या संख्येने 5 डिसेंबर या दिवशी इथे जमणार आहेत आणि शासनाच्या म्हणजे या संदर्भामध्ये शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा मोर्चा आम्ही काढणार आहोत. ह्या आमच्या याचबरोबर इतर ज्या मागण्या आहेत, जुनी पेन्शन योजना लागू करावी, शिक्षण सेवक योजना बंद करावी, त्यानंतर 10-20-30 आश्वासित प्रगती योजना राज्यातील शिक्षकांना लागू करावी, 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा GR आहे तो रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर जे सर्वात महत्त्वाची गोष्ट, शिक्षकावर लादण्यात येणारी अशैक्षणिक कामे ती रद्द करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना अध्यापन करू द्यावं, त्यांच्या गुणवत्तेकडे लक्ष देऊ द्यावं. अशा प्रकारच्या ह्या 13 मागण्या आहेत. या 13 मागण्यांच्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे आणि अशा प्रकारचा मोर्चा 5 डिसेंबर 2025 रोजी आपल्या ITI पासून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर निघणार आहे. धन्यवाद.
किती शिक्षक आहेत सर?
डिसेंबरच्या म्हणजे
TAT न देणारे किती शिक्षक आहेत सर?
देशामध्ये जवळपास 20 लाख शिक्षक आहेत. महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 लाखच्या आसपास शिक्षक आहेत.
मोर्चाच्या दिवशी सगळे शाळा बंद करून शिक्षक या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
आमचं शाळा बंद आंदोलन आहे आणि शाळा बंद करून आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र राज्य प्राथमिक माध्यमिक शिक्षक समन्वय समितीने घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी पूर्ण राज्यामध्ये होणार आहे, यात काही शंका नाही. धन्यवाद.